नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे निधन झालेले आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री anjana rehman यांचं वयाच्या 60व्या वर्षी निधन झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून अभिनेत्री anjana rehman या आजारी होत्या. बांगलादेशातील ढाका येथील बंगबंधू शेख मुजीब विद्यापीठ रुग्णालयात त्या उपचार घेत होत्या. अखेर अभिनेत्रीची आयुष्याची झुंज अपयशी ठरली. अभिनेत्री anjana rehman यांना सौम्य ताप आला आणि नंतर रक्ताचा संसर्ग झाला. त्यामुळे त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र प्रकृतीत सुधारणा न झाल्याने त्यांना BSMU रुग्णालयात दाखल करण्यात आले. anjana rehman यांनी 300हून अधिक सिनेमांमध्ये काम केलेले आहे. परिणीता या चित्रपटात त्यांनी लोलिताची भूमिका साकारली होती. या भूमिकेसाठी त्यांना बांगलादेशच्या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांनी अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांच्यासह बॉलिवूड चित्रपटात देखील काम केलेले आहे. तर यासोबतच त्यांनी श्रीलंकन, पाकिस्तानी, नेपाळी आणि तुर्की या चित्रपटामध्ये काम केले. अभिनेत्री anjana rehman यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री anjana rehman यांना भावपूर्ण श्रद्धांजली.